सातपूर अशोकनगर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते श्रावण शरद शिंदे यांची धर्मपत्नी उषाताई शिंदे यांनी असंख्य समर्थकांसह काल भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे, भाजपा नेते महेश हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली शरद शिंदे यांचा हा प्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अशोकनगर भागातील विविध समस्या सोडवण्यासाठी शरद शिंदे हे नेहमी तत्पर असतात. तसेच परिसरातील विविध धार्मिक, सामाजिक कार्यात त्यांचा कायम सहभाग असतो. सामाजिक कार्यकर्त्या उषाताई श्रावण शिंदे यांच्या वतीनं नुकतेच आयोजित करण्यात आलेल्या हळदीकुंकू कार्यक्रमाला परिसरातील महिलांचा उत्स्फूर्त असा सहभाग लाभला होता आणि या कार्यक्रमाला परिसरातील महिलांचा उत्स्फूर्त असा सहभाग लाभला होता. या प्रवेश सोहळ्याप्रसंगी श्रावण शिंदे यांनी सगळ्यांचे आभार व्यक्त केले, तर सागर वैष्णव यांच्यासह समर्थकांनी यावेळी शुभेच्छा व्यक्त केल्या.
आज अ, नुकताच मी भा भारतीय जनता पक्षामध्ये भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये नुकताच प्रवेश केलेला आहे आणि आमचे जे सर्व कार्यकर्ते, मित्र परिवार खूपच उत्साही झालेले आहेत आणि येत्या अ, येत्या कालावधीमध्ये आम्ही ना भारतीय जनता पार्टीच्या वतीने जनतेचे खूपच चांगले चांगले कामं करू आणि उपक्रम राबवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके.
आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश केल्यामुळे आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये असा उत्साह निर्माण झालेला आहे. त्या शरद भाऊंचं गेलं पाच वर्षाचं काम बघता सामाजिक काम जे त्यांनी केलेलं आहे त्याची पा कामाची पावती त्यांना मिळणारच आहे. त्या यांना पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
सागर हो, चला.
आमचे मोठे बंधू शरद भाऊ शिंदे आज यांच्या भाजपात अ, हजारो से- संख्येच्या कार्यकर्त्यांसह व पदाधिकारी व आमचे मोठे मित्रपरिवार व आमच्या ताया मा, माता भगिनी यांच्या हस्ते आज एकदम थाटामाटात उत्साह भाऊंचा भाजपामध्ये प्रवेश प्रवेश झाला आहे आणि भाऊंना एकच मी शुभेच्छा देतो, त्यांची पुढची वाटचाल अत्यंत सोपी आणि अ, खतरनाक आणि चांगलीदायक राहणार आहे.
आडगाव नाका स्वामीनारायण हॉल येथे पार पडलेल्या या भव्य प्रवेश सोहळ्याप्रसंगी शरद शिंदे यांच्या असंख्य समर्थकांनी केलेल्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. या प्रवेश सोहळ्याप्रसंगी महेंद्र शिंदे, राहुल मुसे, भूषण मोरे, वैशाली माळी, दीपक मोरे, हर्षल बैरागी, महेश शिंदे, चंदू मोरतडक, दिलीप पठारे, संदीप पवार, संदीप आढळे, गजानन घुगे आणि असंख्य समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.